Satpuda creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण तीर्थक्षेत्र श्री आवजीसिद्ध महाराज मंदिर सुनगाव इथं आलेलो आहोत आणि आज यामधून तुम्हाला संपूर्ण या मंदिराचे दर्शन होणार आहे. तर मंदिराचा आवार हा निसर्गरम्य आहे आणि या मंदिरालाच देवाचा मळा हे नाव प्रख्यात असे आहे. आणि हे मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात सुनगाव येथे आहे. येथे कसे यावे? बुलढाण्यावरून हे गाव नव्वद किलोमीटर आहे. जळगाव जामोदवरून उत्तर दिशेस हे गाव पाच किलोमीटरवरती आहे. आणि इथं फेब्रुवारी महिन्यामध्ये अठरा तारखेला मोठा भंडारा सुद्धा आहे आणि संपूर्ण या भंडाऱ्यामध्ये भाविक भक्त प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि या देवाची खूप पुरातन अशी आख्यायिका पण सांगण्यात येते. तर हा मंदिराचा गाभारा आहे आणि हे आपले आवजीसिद्ध महाराज स्थानापन्न इथे झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे मंदिर खूप पुरातन असे बांधलेले आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचे वास्तुशिल्प खूप छान आणि रेखीव आपल्याला पाहायला मिळते. आता या मंदिरामध्ये उत्सव असल्यामुळे मंदिराची रंगरंगोटी चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता, इथं एका महाराजांची समाधी आहे आणि समोरच जात असताना आपल्याला बहिरम महाराज यांचं जे ठाणं आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बहिरम महाराजांचं ठाणं इथं आहे आणि मंदिराचा आवार हा सुशोभित असा आहे. मंदिराच्या बाहेरच मंदिराच्या वरती आपल्याला छोटे छोटे कळस लावलेले दिसत आहे. तर आपण बघत आहात मनोरा. त्याचबरोबर मंदिराच्या बाहेर एक ध्वजस्तंभ बनवलेला आहे आणि हा संपूर्ण ध्वजस्तंभ पितळेचा आहे आणि हे या मंदिराचे प्रतीक आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या ध्वजस्तंभाच्या जवळच एक तुळशी वृंदावन आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.